देशात राज्यसभेच्या निवडणुकीचे पडघम वाजायला लागलेत. पंधरा फेब्रुवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. त्यामुळे आता सर्व राजकीय पक्ष आपापले राज्यसभेचे उमेदवार जाहीर करतायत. त्यानुसार महाराष्ट्रातल्या सहा जागांसाठी सत्तावीस फेब्रुवारीला निवडणूक होते आणि त्यातील तीन जागांसाठी भाजपनं आज नावं जाहीर केली आहेत. यात काँग्रेसमधून नुकतेच आलेले अशोक चव्हाण, पुण्याच्या मेधा कुलकर्णी आणि डॉक्टर अजित गोपछडे यांच्या नावाचा समावेश आहे. नारायण राणे, पंकजा मुंडे, विनोद तावडे यांना डावलून भाजपनं डॉक्टर अजित गोपछडे यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे आता हे गोपछडे नेमके आहेत कोण अशी चर्चा सुरू झाली आहे. तर ते जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटात. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. भाजपनं आज राज्यसभेसाठीची तीन नावं जाहीर केली आहेत. त्यातील एक नाव म्हणजे डॉक्टर अजित गोपछडे. आपल्यापैकी बरेच जण हे नाव आज पहिल्यांदाच ऐकत असतील, पण आता यापुढे राज्यसभेची निवडणूक होईपर्यंत आपल्याला हे नाव ऐकायला मिळणार आहे. तरी त्या अजित गोपछडे यांचाच अल्प परिचय आपण करून घेऊयात. तर डॉक्टर अजित गोपछडे हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तालमीत घडलेले कार्यकर्ते आहेत. rss चे कट्टर स्वयंसेवक आहेत. डॉक्टर गोपछडे यांचं मूळ गाव हे नांदेड जिल्ह्यातल्या बिलोली तालुक्यातलं कोल्हे बोरगाव आहे. त्यांचे वडील प्राचार्य माधवराव गोपछडे तर काका प्राचार्य गोविंदराव गोपछडे आहेत. गोपछडे कुटुंब नेहमीच सामाजिक आणि शैक्षणिक कार्यात अग्रेसर असतं असं सांगितलं जातं. डॉक्टर गोपछडे यांचं बारावीचं शिक्षण नांदेडच्या यशवंत महाविद्यालयात झालंय. त्यानंतर त्यांनी एम बी बी एसचं शिक्षण औरंगाबादच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात केलं. तर पदव्युत्तर शिक्षण म्हणजे ते बालरोग तज्ज्ञ बीड जिल्ह्यातल्या अंबेजोगाई इथल्या स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयात त्यांनी पूर्ण केलं. महाविद्यालयात असतानाच त्यांनी मार्चच्या चळवळीचं नेतृत्व सुद्धा केलं. प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे आणि नितीन गडकरी यांच्या संपर्कातून ते अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतही काम केलंय त्यांनी. नांदेडला आल्यावर त्यांनी अमृतपथ बाल रुग्णालय सुरू केलं. तर त्यांची पत्नी डॉक्टर चेतना गोपछडे या सुद्धा स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत. नांदेडला सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या डॉक्टर गोपछडे यांनी आतापर्यंत अनेक उपक्रम राबवलेत. यासोबतच गुरु गोविंद सिंगजी रक्तपेढी सुरू करण्यातही त्यांचा मोठा वाटा आहे. त्यांच्यावर maharashtra भाजपच्या उपाध्यक्ष पदाची जबाबदारी आहे. नांदेड लोकसभा, नांदेड आणि नायगाव विधानसभेसाठी सुद्धा त्यांचं नाव कायम चर्चेत असायचं. भाजपच्या डॉक्टर सेलचे प्रदेशाध्यक्ष आहेत डॉक्टर अजित गोपछडे. त्याचबरोबर maharashtra आरोग्य विद्यापीठाचे ते संचालक सुद्धा आहेत. नांदेड लोकसभा तसंच नांदेड विधानसभेसाठीही भाजपकडून त्यांचं नाव नेहमी अग्रेसर असायचं. पण नंतर लिंगायत आणि मराठा हा विषय जेव्हा यायचा तेव्हा त्यांचं नाव मागे घेतल्याची खंत कार्यकर्ते व्यक्त करून दाखवतात. गेल्या लोकसभा निवडणुकीत परभणी लोकसभा मतदारसंघाचं प्रभारी म्हणून त्यांनी कामकाज पाहिलंय. अखेर त्यांना राज्यसभेची उमेदवारी देऊन भाजपानं पक्षनिष्ठा काय असते आणि त्याचं फळ काय असतं हे आज दाखवून दिल्याची चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात सुरू आहे.
सुरुवातीपासूनच भाजपमध्ये एकनिष्ठ असलेल्या डॉक्टर गोपछडे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत काम करताना महाराष्ट्रात डॉक्टरांचं संघटन मजबूत केलं आणि त्या माध्यमातून अनेक समाजोपयोगी कामं सुद्धा सुरू केली. नांदेडला भाजपचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर आहेत, तर भाजपचेच राजेश पवार जे नायगावचे, भीमराव केराम जे किनवटचे आमदार आहेत आणि डॉक्टर तुषार राठोड जे मुखेडचे आमदार आहेत. त्यामुळे आता नांदेड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व पाहायचं झालं तर तिथे तीन आमदार आणि दोन खासदार, आता राज्यसभेचे दोन खासदार आणि पूर्वीचे प्रतापराव पाटील असे मिळून तीन आमदार, तीन खासदार आणि विधान परिषदेवर भाजपचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष राम पाटील रातोळीकर यांना संधी देण्यात आली आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्याचं एकूणच राजकारणातलं वजन वाढलेलं दिसतंय. आता राज्यसभेची उमेदवारी मिळाल्यानंतर गोपछडेंनी पहिली प्रतिक्रिया देताना काय म्हटलंय तर ते म्हणतात, पंतप्रधान मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या समितीनं घेतलेला हा निर्णय आहे. शेवटी पक्ष संघटना वाढवणं माझं काम आहे. सध्या मी गाव चलो अभियानात आहे. उमेदवारी जाहीर झाल्याचं मला देखील आत्ताच कळालंय. सध्या मला गाव चलो आंदोलन करायचंय. यादीमध्ये माझं नाव आल्याचं आत्ता कळालंय आणि तेही माध्यमांमधूनच कळालंय. त्यामुळे मला जी जबाबदारी दिली आहे त्याचं मी नक्कीच सोनं करून दाखवेन. माझ्यापेक्षा इतर अनेक लोकांनी आरोग्य आणि वैद्यकीय क्षेत्रात खूप काम केलंय. मी अतिशय सामान्य माणूस आणि सामान्य कार्यकर्ता आहे. तळागाळातून आलोय. माझे वडील शेतकरी आहेत. सर्व कार्यकर्त्यांची भावना आहे. पक्षाचा आणि ज्येष्ठांचा सन्मान करणं माझं काम आहे. उमेदवारी मिळाल्यानं मी आनंदी आहे असं गोपछडेंनी म्हटलंय. त्यामुळे एकूणच आपल्याला dr ajit gopchhade हे नेमके कोण आहेत याविषयी जर माहिती मिळाली असेल आणि हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल तर आपल्या फॅमिली फ्रेंड्स सर्कलमध्ये जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी वाचत राहा आणि पाहत राहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.